पण सवय बिघडली आहे त्याची, पहिल्यासारखी नाही बनवत आता.
चंद्रपूरला ना एक चंद्रपूरला ना एक सात मजली बिल्डिंग वरती म्हणजे तिथे एक रवा पाणीपुरीवाला आहे, तर तो छान बनवायचा. आधी आम्ही लहान असताना आम्ही तिथेच जायचो खायला. हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ही बघा, ही माझी मम्मी आहे जी आता भांडे घासते. तर आमची बाई आली नाहीये आणि येणारही नाही दोन चार दिवस. तर आमच्याकडे आले मस्त पाहुणे, बहीण हे बघा, बहीण आणि बहिणीची सासू, बहिणीचा नवरा,
बहिणीचा मुलगा.
बहिणीचा मुलगा. तर तो कुठे राहणार आहे, तो तर सोबतच येणार आहे. तर आज हे सगळे आलेले आहे आणि बघू आता कसा कसा दिवस जातो. थोडासा बिझी जाणार आहे, पण सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, या दोघी करताय भाजीपाला निवडत बसलाय. इकडे बघ ती, तुला परत एकदा हत्ती बघ इकडे. <laughs> किती कॉन्शियस होते बाई. सगळे कॅमेरा शाय आहे, त्याच्यामुळे कसं सगळे कम्फर्टेबल नसतात.
मी छान केली ना?
एक नंबर.
हाय, मस्त. मुलीकडे आली आहे मी माझ्या.
हा, आणि काम पण करावं लागत आहे आपण.
हो का?
हे सगळे साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचले होते. त्यानंतर मग नाश्ता वगैरे झाला, पोहे केले होते आणि मग स्वयंपाक केला. सगळे मिळूनच स्वयंपाक केला. तसा माझा थोडा स्वयंपाक झाला होता, पण ॲक्च्युली मी पण बाजारातून वगैरे जाऊन आली आणि यांचा संध्याकाळी येण्याचा प्लॅन होता, पण मग सकाळीच आले, सकाळी निघाले ते पुण्यावरून. मग माझी जी काही आजची कामं होती ती सगळी राहून गेली किंवा पटापट मला आवरावी लागली. जेवणामध्ये मी वांग्याची भाजी, वरण भात, पोळी आणि काकडीची कोशिंबीर असं साधं जेवण केलं होतं. त्यानंतर संध्याकाळ झाली होती, इथे पाच वाजले होते आणि मग मी संध्याकाळच्या जेवणासाठी म्हणून चिकन आणायला बाहेर पडले होते.
आता वाजल्या संध्या आता वाजल्या सव्वा सहा, संध्याकाळ झाली आहे आणि आता इथे आमची संध्याकाळच्या स्वयंपाकाची आणि इव्हिनिंग स्नॅक्सची तयारी चालू आहे. इव्हिनिंग स्नॅक्सला तर अजून चालू आहे. म्हणजे आज इव्हिनिंग स्नॅक्समध्ये आम्ही पाणीपुरी करणार आहे आणि डिनरमध्ये राहणार आहे मस्त असं बटर चिकन. तर त्याचंच माझं प्रिपरेशन चालू आहे. आणि आता इथे सगळ्यांचा चहा चालू आहे. माझ्या बहिणीने चहा केला, ते बघा तिकडे दिसतंय. आणि इकडे <laughs> इकडे आई आहे, मम्मी आहे जी लसूण सोलत आहे. आईचं कामच आहे खूपच मदत करायचं. आणि तिकडे आहे बहीण हर्षा, जी चहा चहा केला तिने, पण चहा चांगलाच नाही झाला.
आणि हा कोण आहे?
अगो अगस्त्य, मोहन काका बघत आहे. ही काय शोधत आहे, काय शोधते ग?
पाणी आणून.
त्याच्यापेक्षा मोठं लागेल ना.
हा, त्याच्यात कर ना, त्याच्यातच. हर्षा करताय बॉईल नाही आलू मॅश, मी करताय पाणीपुरीचं पाणी. कशी झाली का मम्मी पाणीपुरी?
छान झाली, चव छान झाली.
बढिया.
चव छान झाली.
रवाची आवडते ना आईला?
हम्म अरे आईची फेवरेट ती ही आहे. कोणती ग हर्षा? सात मजली बिल्डिंग.
नाही आहे म्हणते आता ती.
हम्म
चांगली नाही मिळत म्हणते.
आता मजा नाही त्याची.
नाही का?
चाळीस रुपये प्लेटमध्ये पाच दे- हो, पाच देते फक्त.
हम्म चाळीस रुपये? बापरे.
खूपच आवडले. पण सवय बिघडली आहे त्याची, पहिल्यासारखी नाही बनवत आता.
चंद्रपूरला ना एक चंद्रपूरला ना एक सात मजली बिल्डिंग वरती अं, म्हणजे तिथे एक रवा पाणीपुरीवाला आहे, तर तो छान बनवायचा. आधी आम्ही लहान असताना आम्ही तिथेच जायचो खायला, तर त्याचीच गोष्ट करते मम्मी.
कुठे चालला हा?
चंद्रपूरला बरं का? <laughs> नाही, मी माझं कंटिन्यू केलं.
मस्त बनवत होती, आता नाही बनवत तो.
हा, पहिले खूप छान राहायचे.
आणि चाळीस रुपये प्लेट झाली आहे, फक्त पाच देते तो. तर कधी कधी खाऊन येतो म्हणा, जाऊ दे म्हणून.
काय करायचं आहे?
हम्म
कशाला लॉक करते हे खाणं तर तू.
आता आम्ही येतो ना तिकडे तर म्हणजे तिकडच्या सारखी आमच्याकडे मिळते, एक आहे एक दोन ठिकाणं, पण मग तिकडे आल्यावर मजा येते तिकडे खायला.
खाना खाना एवढं पॅकेट संपतपर्यंतच खायचंय. मग स्टॉप.
आणि पाणीपुरी गाड्यावरती खायलाच मजा येते.
काय झालं बेटा?
हम्म.
मी किती मी लॉकडाऊन पासून खाल्ली नाही गाड्यावरची पाणीपुरी.
भीतीने आमच्या घरासमोर राहते ते अंडेवाल्याच्या घरासमोर राहते.
हो, हे तर लॉकडाऊन मध्ये मस्त पाणीपुरी खायला जात होते मम्मी, म्हणजे लॉकडाऊन संपल्यावर जेव्हा कोरोना होता.
कोण? या इकडे. काय काय? हम्म. काय झालं बेटा?
तर मस्त खात होता आम्ही.
हम्म. सू आली का?
बोल बोल ना.
ना. काय म्हणते?
I will show you.
What?
What?
This is shadow.
Shadow?
कुठे shadow?
That is pillow.
<laughs>
This is pillow shadow.
Okay.
Mama, माझी watermelon bag.
कशी झाली हर्षा?
छान मस्त.
उठ हर्षा.
बटाटा तर सगळं छान झालं.
<laughs>
हर्षा, उठ.
हर्षा आउट म्हणते का मला?
काय झालं तुला?
उठ हर्षा.
मम्मा.
हर्षा म्हणते बघ, मम्मा म्हणायचं तर.
उठ हर्षा.
उठ हर्षा.
पाणीपुरी वगैरे खाऊन झाल्यानंतर आम्ही बटर चिकन केलं आणि त्यासोबत तंदुरी नान केली. ते पण याचं बनवलं होतं, गव्हाच्या पिठाचं, मैद्याचं नव्हतं बनवलं, जे की सगळे खाऊ शकतील आणि हेल्दी राहील. तर सगळे आता आम्ही एन्जॉय करतो आहे. आणि ॲक्च्युली बटर चिकन जे आहे ते माझ्या बहिणीने केलं होतं, मस्त झालं होतं.
मोहन काका, बटर चिकन कसं झालंय? ओ मोहन काका, बटर चिकन कसं झालंय?
बटर चिकन कसं झालं मम्मी? बटर चिकन हे बघा. हा बटर चिकन कसं झालं?
एकदम रेस्टॉरंट स्टाईल.
आणि मला वाटते की आणि मला वाटते की हर्षा मावशीने जे बटर चिकन बनवलं ते मला खूप आवडलं.
अगं तू काय खेळतोय?
Dum dum truck.
हा,
हम बघू दे ना.
Dum dum truck.
डम डम ट्रक. अच्छा,
त्याला पण दाखव ना.
चला. तर आता वाजल्या रात्रीचे अकरा आणि आमचं जेवण झालं आहे आणि सगळे आता झोपणार आहे. Good night. तर सगळ्यांना गुड नाईट. I think हा vlog मी इथेच संपवते. म्हणजे कदाचित तुम्हाला आवडला असेल. जास्त मी काही शूट केलं नाहीये कारण फॅमिली सोबत असताना बऱ्याचशा
सगळ्यांना बाय बाय बोलव.
फॅमिली सोबत असताना बऱ्याच म्हणजे बिझी होऊन जातं माणूस आणि आता खाणं, दिवसभर गप्पा मारणं याच्यातच वेळ गेला. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय
बाय बाय बाय बोला.
बाय. <laughs> काकू तर झोपूनच गेला. अगं बाय कर, बाय अगू. हर्षा मावशीने पण बाय. चला अगो, हाय नाही, बाय बाय बाय.
बाय कर, बाय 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 कर.